नमस्कार, आज आपण केकची डिझाईन न बघता केकबद्दल एक महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर केक हा आपला बोर्डवरती कसा शिफ्ट करायचा, तर पॅलेट नाईफनी अगोदर केकच्या जे साईडच्या कडा आहेत त्या कडा आपल्याला सैल करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून केक उचलायला सोपं जाईल. हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण गोल बघा मी हे केक अगोदर सैल करून घेतलेला आहे आणि आता जो पॅलेट नाईफने तो एका साईडने मधोमध केकच्या आणून ठेवायचा आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा अशा पद्धतीने बरोबर मधोमध आणायचा, म्हणजे आपल्याला केक उचलायला शिफ्ट करायला सोपं जाईल. आणि आता मी एका हातात Cake bord घेतलेला आहे, तर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही ते Cake bord खाली ठेवू शकता आणि दोन पॅलेट नाईफचा वापर करून केक अशा पद्धतीने तुम्ही उचलू शकता आणि लगेच Cake बोर्डवरती हा शिफ्ट करायचा आहे अशा पद्धतीने. आता पॅलेट नाईफ काढताना बघा प्रेस करून अजिबात काढायचा आहे, नाहीतर केक आपला हा केकला क्रॅक जाऊ शकतात. अशा पद्धतीने हे टिप्स आहे, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सोपं होईल.